नमस्कार मित्रांनो, आपण रोज बोलतो, पण आपण कोणाशी जास्त बोलतो तर स्वतःशीच. आपण रोज स्वतःबरोबर जे बोलतो किंवा जो विचार करतो त्या शब्दाने आपण आनंदी होतो की दुःखी? आज एक रहस्य सांगणार आहे. ज्या प्रकारचा आदेश आपण मनाला देतो तशाच प्रकारचं आपलं भविष्य घडतं. म्हणून एक अतिशय महत्त्वाचा विषय घेऊन आलोय की हवं ते मिळवण्याचा राजमार्ग स्वयंसूचना. बघूया तुमच्याही जीवनात या स्वयंसूचना कशा काम करतात ते. मित्रांनो, या व्हिडिओच्या शेवटी मी तुमच्यासाठी तयार स्वसूचना आणलेत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर स्वयंसूचना म्हणजे काय? स्वयंसूचना म्हणजे आपण रोज सतत मनाला आणि मेंदूला सकारात्मक आणि प्रेरणादायी आदेश देणे होय. कारण ज्या प्रकारचा मनाला आपण आदेश देतो तशाच प्रकारची वास्तव परिस्थिती घडते. उदाहरणार्थ, विद्यार्थी परीक्षेत नापास झाला, त्याचा स्वसंवाद काय चालू होतो? परीक्षा खूप अवघड असते, मला हे जमणार नाही, मी पासच होणार नाही. आणि तशाच प्रकारची वास्तव परिस्थिती त्याच्या आयुष्यामध्ये येते. याऐवजी त्यांनी स्वसंवाद जर बदलला, तो स्वतःच्या असं म्हटला, ठीक आहे, यावर्षी मला अभ्यासला वेळ देता आला नाही, पण पुढच्या वर्षी मी एवढा अभ्यास करीन की नव्वद टक्क्याच्या पुढे मार्क काढेन. आणि तशीच वास्तव परिस्थिती त्याच्या पुढे तयार होते आणि नव्वद टक्क्याच्या पुढे मार्क सुद्धा काढतो सुद्धा. तरी असं का घडतं? कारण आपल्या मेंदूला किंवा मनाला वास्तव आणि कल्पना यामधला फरक कळत नाही. जसं एक मोठा रसरशीत लिंबू घेतला, मधोमध कापला आणि त्याची फोड आपण तोंडात घेतोय, अशी नुसती जरी कल्पना केली तरी सुद्धा आपल्या तोंडाला पाणी सुटतं. स्वसूचनेचं तत्व सुद्धा अशाच प्रकारे काम करतं. त्याला जशा प्रकारच्या सूचना देतो तशाच प्रकारचं जीवन घडवतं. म्हणून चुकीच्या स्वसूचना अतिशय धोकादायक आहेत. बऱ्याच लोकांना न कळतपणे चुकीच्या स्वसूचना घ्यायची सवय पडलेली असते. म्हणजे मला नेहमी उशीर होतो, माझं नशीबच खराब आहे, माझ्याकडून हे होणारच नाही, अशा प्रकारच्या वारंवार स्वयंसूचना घेतल्याने ते स्वतःच त्यांच्या प्रगतीला ब्रेक लावत असतात. म्हणून तुम्हाला जे बनायचं आहे तशा प्रकारच्या स्वसूचना तयार करून त्या प्रकारच्या रोज स्वसूचना घेतल्या पाहिजेत. आता या स्वसूचना तयार कशा करायच्या? तर त्याला एक चार स्टेप आहेत. पहिली, सकारात्मक वाक्य तयार करा, म्हणजे मी यशस्वी आहे, मी श्रीमंत आहे, अशा पद्धतीनं. दुसरं, वर्तमानात ती वाक्य लिहा, म्हणजे मी आहे, मी मिळवत आहे, अशा पद्धतीनं. तिसरं, त्यात भावना जोडा, म्हणजे ती गोष्ट घडली घडलेलीच आहे अशा पद्धतीने फील करा. आणि चौथं, सातत्य ठेवा. रोज सकाळी एक पाच मिनिटं आणि संध्याकाळी एक पाच मिनिटं रोज सतत त्या सूचना घ्या.
एडिसन यांना बल्ब लावण्यामध्ये एक हजार प्रयोग त्यांचे अयशस्वी ठरले. त्यावेळी त्यांना विचारलं तर ते म्हटले, मी अयशस्वी झालो नाही, फक्त मी एक हजार चुकीचे प्रयोग निवडले आणि हीच स्वयंसूचना त्यांना यशापर्यंत घेऊन गेली. म्हणून आपणही अशा प्रकारच्या स्वसूचना घेऊयात. मी माझ्यासाठी काही स्वयंसूचना तयार केलेल्या आहेत, चारही स्तरावरच्या, आर्थिक, सामाजिक, मानसिक आणि आध्यात्मिक. तुम्ही सुद्धा यामध्ये थोडाफार बदल करून अशा प्रकारच्या स्वसूचना स्वतःसाठी तयार करू शकता आणि रोज घेऊ शकता. जसं मी सडपातळ आहे, मी आरोग्य संपन्न आहे, माझं वजन पासष्ट किलो आहे, मी श्रीमंत आहे, मी समृद्ध आहे, माझं उत्पन्न प्रतिमहा एक लाख रुपयाच्या पुढे आहे, मी मनानं तरुण आहे, मी स्वावलंबी आहे, मी शांत आहे, माझे सर्वांच्या बरोबर चांगले संबंध आहेत, माझं माझ्या केसावर, नाकावर, शरीरावर प्रेम आहे, माझं हृदय प्रेमानं आणि मायेनं ओथंबलेलं आहे, मी सर्वांना बिनशर्त माफ करतो, सर्वांच्यावर बिनशर्त प्रेम करतो, मी आनंदी आणि मुक्त आहे, मी आनंदी, उत्साही आणि सदा प्रफुल्लित आहे. I am a God's property, no evil can touch me. I am best, I can do it, I am winner, God is always with me, I am success. संपत्ती, यश, विजय, आनंद माझ्या जीवनामध्ये भरभरून वाहते. निसर्ग सर्व अर्थाने समृद्ध आहे, मी समृद्ध निसर्गाचा अंश आहे. माझ्या जीवनाचा प्रवास समृद्धीच्या राजमार्गावरून चालू आहे. आनंद, समाधान, प्रेम माझ्या जीवनामध्ये भरभरून वाहते. विश्वातील संपूर्ण ऊर्जा शक्ती, प्राणशक्ती माझ्या शरीरातील पेशी पेशीमध्ये भरलेली आहे. आजचा दिवस माझ्या आयुष्यामध्ये एक महत्वाचा दिवस उजाडलेला आहे. मी दिवसेंदिवस प्रत्येक चांगल्या बाबतीत, प्रत्येक चांगल्या गोष्टीत अधिकाधिक विकसित होत चाललेलो आहे. मीच माझ्या जीवनाचा शिल्पकार आहे. या आणि अशाच प्रकारच्या स्वयंसूचना तुम्ही रोज घेतला तर तुमचं सुद्धा जीवन बदलू शकतं. आता काही ना वाटेल असं कधी शक्य असतंय का, नुसता स्वसूचना घेतल्याने जीवन बदलतं? मित्रांनो, बदलतं. या स्वयंसूचनाला तुमच्या कृतीची जोड दिली तर तुमचं सुद्धा जीवन बदलू शकतं. जसा गुरुत्वाकर्षणाचा सिद्धांत काम करतो, वरून टाकलेली वस्तू खालीच येते, तसा युनिव्हर्सचा हा सुद्धा सिद्धांत, विचार बनाये जिंदगी, हा सुद्धा सिद्धांत काम करतो. तुम्ही माना अगर न माना. अशा प्रकारच्या स्वयंसूचना घेऊन आपले जीवन यशस्वी बनवायचे की नकारात्मक स्वसूचना घेऊन आपले जीवन अयशस्वी बनवायचे, हे शेवटी तुम्हीच ठरवायचं आहे, कारण तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार. धन्यवाद. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये लिहा आज तुम्ही तुमच्या अंतर्मनाला पहिली स्वसूचना कोणती दिली ती. धन्यवाद.